नमस्कार, मी Gauree. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे लिंब आणि मिरचीचं लोणचं. लिंबाचं लोणचं करत असताना लिंब चांगली पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापडाने चांगली पुसून घ्यायची. जर त्याच्यावरती पाणी जर राहिलं लिंबावरती तर ते लिंबाचं लोणचं खराब होतं. लिंबाचं लोणचं करण्यासाठी पातळ सालीच्या लिंबांचा वापर करावा. त्यामुळे काय होतं, लिंबला लिंबाचं लोणचं हे लवकर मुरतं. लिंब छान पुसून झालेले ते एका भांड्यात काढून घेते आणि त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेते. आपल्या रोजच्या आहारामध्ये लिंबाचा नक्की वापर करावा, कारण लिंबामध्ये मोठ्या प्रमाणात क जीवनसत्व असतात. तसेच आपले वजन कमी करण्यासाठी आणि त्वचेचा रंग उजळण्यासाठी मदत होते. सर्व लिंबाच्या मी फोडी करून घेतल्या आणि आता त्याच्यावरती मी दोन चमचे मीठ टाकले आणि ते चांगलं मिक्स करून एका चाळणीमध्ये लिंबूचं पाणी निथळण्यासाठी एका बाजूला ठेवून देत आहे. नेहमीप्रमाणे मी चुलीचं पूजन करून घेतलं. आता मी चूल पेटवून घेतले. चुलीवर कढई ठेवून आता लोणच्याला लागणारे सर्व मसाले मी परतून घेते. प्रथम मी बडीसोप परतून घेते. बडीसोप परतून झाल्यानंतर मी मेथीचे दाणे परतून घेतले. मेथीचे दाणे परतल्यानंतर मोहरीची डाळ परतून घेतली. जिरं छान परतून घेतलं आणि हे सर्व पदार्थ मी थंड करण्यासाठी बाजूला ठेवलं. लोणच्याच्या फोडणीसाठी तेल मी गरम करायला ठेवलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरी, जिरे, बडीशोप, मेथी बारीक करून वाटून घेऊया. आता मी मिरचीच्या लोणच्याची तयारी करून घेते. मिरच्या मी चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतल्या आणि त्याची देठं काढून घेतले आणि त्याचे छान बारीक तुकडे करून घेतले. सर्व मिरची कापून झाल्यानंतर मिरचीच्या लोणच्यासाठी लागणारे लिंब मी कापून घेतलेले आहेत आणि एका वाटीमध्ये त्याचा रस छान काढून घेतलेला आहे. नंतर मी त्याच्यावरती दोन चमचे मीठ आणि दोन चमचे हळद असं मिरचीवर टाकून छान मिक्स करून घेतलं.
आता जो आपण बारीक मिक्सरमध्ये केलेला मसाला आहे तो मिरचीमध्ये चार चमचे टाकून घेऊया. मसाला घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार चमचे मोहरीची डाळ मी टाकत आहे. त्याच्यानंतर चार लिंबाचा रस आणि मोहरीचं गरम करून थंड केलेलं तेल हे सगळं मिक्स एकत्र करून मिक्स करून घेतलं. आता हे सर्व लोणचं मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेते आणि वरून गरम करून थंड केलेले मोहरीचे तेल टाकते. अशा प्रकारे आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. मी लिंबाचं लोणचं तयार करायला घेते. त्यासाठी मी पसरट एक भांडं घेतलेलं आहे. ते मोहरीची डाळ आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला, चार चमचे लाल मिरची पावडर, हळद दोन चमचे आणि आणि मीठ चार चमचे असं सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊयात. हे सर्व मसाले मी मिक्स करून घेतले आणि त्याच्यामध्ये गरम केलेले तेल ओतून पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स केले. मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये मी लिंबाच्या फोडी टाकून सर्व लिंबाच्या फोडी मिक्स करून घेतल्या आणि एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये त्या भरून घेतल्या. आता सर्व लोणचं मी काचेच्या बरणीत भरून घेतलं आणि गरम करून थंड केलेलं तेल मी त्याच्यावरती टाकलं. अशा प्रकारे आपले दोन्ही लोणचे तयार झालेले आहेत, एक लिंबाचं लोणचं आणि एक मिरचीचं लोणचं.